हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याची माहिती मुख्याधिकारी अजय नरळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जाची छाननी होईल, तर 21 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागं घेण्याची मुदत आहे. तर 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी अजय नरळे यांनी प्रशासकीय तयारीची माहिती दिली. हुपरी ग्रामपंचायतीचं नगर परिषदेत रूपांतर झाल्यानंतर होणारी ही दुसरी निवडणूक आहे. या निवडणुकीसाठी मतदारसंख्या 24,802 असून त्यापैकी पुरुष मतदारांची संख्या 12,330 आहे, तर स्त्री मतदारांची संख्या 12,470 आहे. निवडणुकीसाठी हुपरी शहरातील 27 केंद्रांवर मतदान होणार आहे, तर मतमोजणी नगरपालिका सभागृहात होईल. निवडणुकीची आचारसंहिता लागू असून सर्वच राजकीय पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं असं आवाहन मुख्याधिकारी नरळे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार महेश खिलारे उपस्थित होते.